नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही मापाचा ब्लाऊज तुम्हाला कटिंग करता येईल अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजची मापा कशी घ्यायची आणि कशा पद्धतीने कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग किंवा डायरेक्ट पिसावरही तुम्ही या पद्धतीने मापे घेऊन कटिंग करू शकता. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे मी स्वतः स्टिच केलेला आहे आणि हाच ब्लाऊज मला कस्टमरने मेजरमेंटसाठी दिलेला आहे. तर बघा, या ब्लाऊजची मेजरमेंट घेण्यासाठी अगोदर उलटा करायचा आणि शक्यतो डाव्या साईडचा भाग उलटा करायचा, म्हणजे हातात धरायलाही आपल्याला कम्फर्टेबल राहतं. तर बघा, आता इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन फोल्ड झालेली आहे, तर आपण वरच्या साईडला सोडून द्यायचा आहे टेप आणि खालच्या साईडलाही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघा, वरच्या साईडला अर्धा इंच सोडून इथे उंची आहे 13, तर खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा धरणार आहे 13.5 आणि त्यानंतरही आपल्याला अर्धा इंच स्टिचिंगसाठी लागतं फ्रंटच्या स्टिचिंगसाठी, तर 14ची उंची मी इथे घेणार आहे. तर बघा, इथे मी 14ची उंची घेतलेली आहे. याला छातीचं माप लागत नाही किंवा कुठल्याही मापाचा लहान मोठा ब्लाऊज तुम्ही या पद्धतीने कटिंग करू शकता मैत्रिणींनो. तर इथे बगल मी 5 इंचाची उंची घेतलेली आहे बगलेची. त्यानंतर कमरेचं पूर्ण राऊंड आपण इथे चेक करून घेणार आहोत. तर बघा, 27 इंचाचा आहे. समोरची पट्टी मी एक्स्ट्रा सोडून दिलेली आहे आणि 27चं अर्ध आपण या ठिकाणी करणार आहोत. तर 27चं अर्ध केल्यानंतर पुन्हा अर्ध करायचं आहे. तर 27चा चौथा भाग आलेला आहे 6.75. तर 6.75वर एक मार्जिन करू, त्यानंतर 1 इंच टक्स पॉईंटसाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने आपण इथे मापे घेणार आहोत. म्हणजेच 9.75, इथे 3 इंच एक्स्ट्रा वाढलेलं गेलेलं आहे. आता इथे बगलेची एक लाईन करू आणि नंतर शोल्डरची एक लाईन करणार आहोत. तर बघा, इथे या पद्धतीने बगल आणि शोल्डरच्या 2 खुणा मी लगेचच करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे गळा समोरचा कसा चेक करायचा, समोरचा गळा चेक करताना कधीही हुकाकडचीच बाजू घ्यायची आहे. सॉरी, अगोदर इथे क्रॉसपट्टी मी घेणार आहे. कुठलाही भाग चेक करताना ज्या साईडला हुकपट्टी आहे त्या साईडचाच भाग चेक करायचा असतो. तर बघा, इथे 3 भरलं होतं, तर मी इथे 1 इंच एक्स्ट्रा घेऊन 4-3ची क्रॉसपट्टी टाकून घेणार आहे. तर पहा, इथे मी 4-3ची क्रॉसपट्टी टाकणार आहे. इथे माझ्याकडे स्केल असल्यामुळे मी स्केलने इथे कर्व आकार दिलेला आहे क्रॉसपट्टीला. तुमच्याकडे जरी स्केल नसेल तरीही चालेल, फक्त हातानं व्यवस्थित आकार देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, या ठिकाणी हा जो गळा आहे तो आपल्याला चेक करायचा आहे. वरच्या साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं आणि या पद्धतीने आपल्याला गळा चेक करायचा आहे. तर बघा, गळा इथे 6 इंचाचा आहे आणि गळा रुंदी 2.25ची आहे, तर आपण इथे 2.25 टाकून घेणार आहोत.
2.25ची एक खूण करायची आणि 6 इंचाचा नेक डीप घ्यायचा आहे. तर नेक डीप 6 इंचाचा मी इथे खूण करून आता इथे आपण बॉक्स करून घेणार आहोत. पहा, इथे मी बॉक्स करून घेत आहे. त्यानंतर समोरच्या साईडला 1 इंचाचं अंतर सोडायचं आणि या पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर आपण आतल्या साईडने शोल्डर चेक करायचा आहे. शिलाईचा कपडाही आपल्याला धरायचा आहे. तर इथे 2.5 इंचाचं शोल्डर आलेलं आहे. बघा, इथे 2.5 इंच शोल्डर झालेलं आहे. तर इथे 2.5 इंचावरून सरळ खाली 5.5 इंचापर्यंत मी एक लाईन टाकते आहे. त्यानंतर बगलेची मापे आपल्याला घ्यायची आहे. तिथे 1.5चं माप आपण इथे घेणार आहोत. बघा, इथे 1.5च्या मी खुणा केलेल्या आहेत. त्यानंतर 2 2.5 खूण करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला अगोदर रेष टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने एक सरळ लाईन टाकून घ्यायची आणि त्यानंतर इथे 2 इंचाचं शिलाई मार्जिनची जागा आहे, इथे खूण करायची आहे. म्हणजेच आपल्याला इथे या पद्धतीने बगलेचा आकार द्यायला सोपं जाईल. हातानं दिला तरीही चालतं. मी वारंवार सांगते, मी जरी स्केल वापरत असले तरी हेच मापे आहेत, हातानंही आपल्याला आले पाहिजेत किंवा मलाही ते मापे येतात, पण आपलं काम बऱ्यापैकी सोपं व्हावं यासाठी मला स्केलचा वापर मी करते. बऱ्याच जणींकडे स्केल आहे पण त्याचा वापर कसा करायचा तेही त्यांना समजत नसल्यामुळे स्केलचा वापर न करता हातानं प्रॅक्टिस केली तरीही चालतं. तर बघा, आता इथे कटोरी किती आहे, तर कटोरी आहे 5.25. तर मी इथे 5.25ची एक खूण करून घेणार आहे. इथे एक सरळ 2 ते 2.5 इंचापर्यंत लाईन टाकायची. पहा, इथे मी एक लाईन टाकून घेतलेली आहे. इथे 2.5 इंच या पद्धतीने अशी खूण करायची आहे. वरतून 5 इंचाची एक खूण करायची आहे आणि हे तीनही भाग जोडून घ्यायचे आहेत. बघा, 1, त्यानंतर 2 आणि 3 असे भाग जोडून आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, इथे मी कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. तर पहा किती सुंदर इथे आपले मेजरमेंट टाकून आकारही व्यवस्थित आलेला आहे, कुठेही आबडधोबड वगैरे दिसत नाही. तर बघा, इथे आता मी हा जो बगलेचा भाग कट करत आहे तो बॅकसाठी जो वापरणार आहोत तो इथे आपल्याला कट करायचा आहे. आणि त्यानंतर इथे शोल्डरचा भाग लगेचच मी कट करून घेते. आता इथे फ्रंट थोडा वेळ बाजूला ठेवूयात आपण आणि बॅकचं पूर्ण कव्हर करून घेणार आहोत. बॅकला इथे अर्धा इंचचं शिलाई मार्जिन जे आहे ते कट करायचं आहे, कारण आपण खालची वरची शिलाई धरून अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, तर तो अर्धा इंच जो एक्स्ट्रा घेतलेला होता तो आपल्याला फ्रंटसाठी लागतो, बॅकला लागत नाही. तर बॅकमधला अर्धा इंच आपण कट करून घेणार आहोत. त्यानंतर इथे बघा बॅकचा नेक चेक करायचा आहे आपल्याला. वरती शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच सोडायचं आणि या पद्धतीने ब्लाऊज धरायचा आहे. बघा, 8 इंचाचा बॅक नेक होता तर मी इथे 8 इंचावरती खून करणार आहे आणि त्यानंतर एक बॉक्स करून घ्यायचा आहे 2.25 आणि 8 इंचाचा. या पद्धतीने मी एक बॉक्स करून घेणार आहे.
तर इथे 2.25 आणि 8 इंचाचा मी एक बॉक्स केला आणि इथे आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. गोल आकार देताना अगोदर 1 इंचाची हाताने खूण करून घेतलेली. प्रत्येक वेळेस टेप हातात घेण्यापेक्षा आपल्याला 1 इंचाचं अंतर बऱ्याच वेळेस कळतं, तर आपण इथे डायरेक्ट खूण केली तरीही चालतं. आणि नंतर असा गोल आकार देऊन घ्यायचा. जर तुम्हाला गळ्याचा आकार वेगळा हवा असेल तर तुम्ही वेगळाही टाकून घेऊ शकता. आता फ्रंटमध्ये काय कट करायचं तर बघा, आता इथे मी क्रॉसपट्टी कट करत आहे. त्यानंतर हा बगलेचा जो भाग आहे तोही इथे आपण कट करून घेणार आहोत. आता हा बगलेचा जो फ्रंटसाठीचा भाग होता तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी गळ्याचा भाग कट करून घेणार आहे आणि नंतर आपल्याला कटोरीचा भाग कट करून घ्यायचा आहे. बघा, एक एक करून मी कशा पद्धतीने एक एक पार्ट वेगळा केलेला आहे तर ते तुमच्या लक्षात आलेलं असेल. याच पद्धतीने तुम्हीही कट करणार आहात. ज्यावेळेस आपण पेपर पॅटर्न कटिंग करतो त्यावेळेस आपल्याकडे पेपर पॅटर्न जे आहे ते अवेलेबल असतं आणि ऐन टायमाला आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. त्यासाठी मी ते पेपर पॅटर्न कटिंग करून घेतलेला आहे. अचानक जरी कस्टमरचा ब्लाऊज आला तरीही आपल्याला इथे पेपर पॅटर्न असता तर लगेचच कटिंग करायला जमतं. तर बघा, ही कटोरीचा जो भाग आहे तो ॲज it is आपण इथे ड्रॉ करून घेणार आहोत. आता कटोरी कशी वाढवायची तेही तुम्हाला इथे मी दाखवत आहे. तर बघा, इथे मी कटोरी कशी वाढवायची ते दाखवणार आहे. पूर्ण ॲज it is कटोरी ड्रॉ करून घेतलेली आहे. इथे 3 लाईनवरती वाढवायच्या आहेत, इथेही 3 लाईनवरती वाढवायचे आहेत, म्हणजेच पाव इंच. आता इथे खाली अर्धा इंच वाढवायचं आहे आपल्याला आणि इथे सेंटरपासून हा जो पाव इंचाचा अंतर होता तो वरती वाढवून घेतलेला आहे. आता इथे 2.5 इंच समोर वाढवायचा आहे. बघा, इथे 2.5 इंच आपल्याला वाढवायचा आहे. जिथे पाव इंच वाढवलं होतं तिथपासून आपण सरळ एक लाईन टाकली. त्यानंतर इथे हे सेंटर चेक करून सेंटरवरती एक खूण करून तिथपासून खाली 1.5 इंच खाली यायचं आहे बघा. आणि या पद्धतीने आपण इथे खूण करून घेणार आहोत आणि इथे या पद्धतीने हे भाग जोडून घ्यायचे आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला इथे कटिंगही करून घ्यायचं आहे. बघा, इथे मी एकच पेपर कट करत आहे. तर बघा, मी इथे एक पेपर कशा पद्धतीने कट केलेला आहे, म्हणजे आपला कटोरीचा जो भाग आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजचा कटोरी ब्लाऊज कटिंग करू शकता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्याचा उत्तर देण्याचा नेहमी प्रयत्न करते. तर बघा, एक एक करून माझं पूर्ण कटोरी ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. फक्त स्लीवचं कटिंग ठेवलेलं आहे. स्लीवचं कटिंग माझं अगोदरच बऱ्याच वेळेस मी तुम्हाला स्लीव्ज कटिंग कशी करायची ते सविस्तर दाखवलेलं आहे. तर बघा, हे माझं कटिंग पूर्ण झालेलं आहे. या पद्धतीने तुम्हीही एखादा ब्लाऊज कटिंग करून पाहायचा आणि स्टिच करून पहा, खूप सुंदर याला फिनिशिंग येते. श्री स्वामी समर्थ.